तथागत बुद्ध मूर्ती स्थापना व बुद्ध विहाराचे उद्घाटन उत्साहात. आनंद बौद्ध विहार, कळंबी महागाव येथे दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी भगवान गौतम बुद्ध मूर्तीची स्थापना व विहाराचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झाले. बाळापूर तालुक्यातील सर्व खेडे गावातील लेझीम व ढोलताशे यांच्या गजरात मिरवणूक निघाली. या मिरवणुकीमध्ये 3 ते 4 हजारापर्यंत बौद्ध उपासक आणि उपासिका हजारोच्या संख्येने उपस्थित होते. कळंबी खुर्द व कळंबी महागाव दोन्ही गावातून शांततेत मिरवणूक काढण्यात आली. समता सैनिक दलाचे सर्व कार्यकर्ते प्रामुख्याने हजर होते. गौतम बुद्ध यांच्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम भदंत श्री बी संगपालजी महाथेरो यांच्या हस्ते पार पडला. तसेच आनंद बौद्ध विहाराचे उद्घाटन भदंत विनयपालजी, भदंत श्रीलाभ अकोला, भदंत गुणरत्न थेरो नंदुरबार, भदंत धम्मपालजी अकोला, डी धम्मचरण महाथेरो भिक्कुनखेड यांच्या हस्ते पार पडले व भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष PJ Wankhede यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण कार्यक्रम हा पार पडला असून कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण बौद्ध उपासक तथा उपासिका यांनी केले. श्रीकृष्ण पवार, कळंबी महागाव.